कृष्ण हरी. हा एक प्रवास ह्या यूट्यूब चॅनलवर संत महंतांचे दर्शन व संवाद हा उपक्रम या चॅनलवर सुरुवात होत आहे. तरी सर्वांनी लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. रामकृष्ण हरी.
आमच्याकडं आले, कारण आपल्या बोरगावचं या पंचक्रोशीतील काही पुण्य होता पूर्वीच्या ठेवा म्हणून सापडलेला बाबा अनेक, कारण नाशिकमध्ये कोपरगाव वैजापूर तालुक्यामध्ये सद्गुरू जनार्दन स्वामी महाराजांचं खूप काही कार्य झालं, पण या आपल्या सिल्लोड भागामध्ये आता फुलंब्री भाग झाला म्हणून आपल्या भागात काही कार्य नव्हतं. म्हणून कारण पहिल्या जीवनामध्ये गणपती बाप्पाची सेवा विश्राम बाबांनी केलेली आणि तोच बाबाजीचा अवतार, विश्राम बाबाचा अवतार म्हणजे सद्गुरू पुंडलिक महाराजांचा. कारण ज्यावेळेस बाबाजी 200-250 वर्षाची गोष्ट आहे, त्या गोष्टीमध्ये विश्राम बाबा गणपती बाप्पांची सेवा करायची, दरवर्षी राजूरला जायचे आणि दर चतुर्थीला जायचे आणि चतुर्थी झाल्याच्या नंतर पुन्हा आपल्या कामावरती जायचे. कारण विश्राम बाबाची परिस्थिती खूप गरीब होती, परिवार होता आणि एका मालकाची तर सालान लावून ते नेहमी करता चतुर्थीला जायचे. आणि चतुर्थीला जात असताना त्यांची 11 वर्ष आणि 11 चतुर्थी झाल्या, पण एक चतुर्थी बाकी पूर्ण 12 वर्षाला बाकी होती. तर त्यावेळेस गणपतीला वाटलं आपण विश्राम बाबाची परीक्षा घेऊ, म्हणून मालकाच्या जिभेवरती सरस्वतीचा वास झाला आणि सांगितलं म्हणे, आणि विश्राम बाबाने सांगितलं, मालक मला चतुर्थीला जायचंय, गणपती बाप्पाची माझी चतुर्थी वारी, मला वारी जायचं. तर त्यावेळेस मालकाने सांगितलं, विश्रामा तुला आज जाता येणार नाही, कारण का आपलं काम खूप पडलेलं आहे. त्यांनी सांगितलं, मालक मी दर चतुर्थीला जात असताना तुम्ही मला कधी मला अटकलं नाही, मला तुम्ही परवानगी देत होते जा म्हणून, आज का अटकता? नाही म्हणे, आज तुला जाता येणार नाही. त्यावेळेस विश्राम बाबांनी सांगितलं म्हणे, माझी चतुर्थीची वारी आहे. आणि असं म्हटल्यानंतर मालकाने सांगितलं, तू कधी गेला तुला कामावून काढला जाईल. त्यावेळेस विश्राम बाबाची गरीब परिस्थिती, त्यांनी विचार केला, मुलाबाळ आहे आणि आपल्याला कामावून टाकलं तर आपल्या मुलाबाळाचं, आपल्या पत्नीचं पोट पाणी कसं भरायचं, आपलं चालायचं कसं. पण त्यांचा विश्वास गणपती बाप्पावरती आणि विचार क्षणामध्ये त्यांना विचार आला आणि विचार आल्यानंतर त्यांनी विचार केला की जमिनीमध्ये मनुष्य हे 7 फूट गड्डं खणतं आणि त्या खड्ड्यामध्ये दगडाखाली बेंडूक राहतं, मग त्या बेंडकाला अन्न कोण देतं? म्हणून तो असा विचार विश्रामबाबांनी केला आणि मालकाला, मालक मला कामावून काढून टाका किंवा नका टाकू, मी जाणार म्हणजे जाणार, माझ्या भगवंताची मी वारी, गणपती बाप्पांची वारी पूर्ण करणार, असं सांगून विश्रामबाबा निघाले आणि विश्रामबाबा राजूरला गेले. राजूरला गेल्याच्या नंतर तिथं दर्शन घेतलं आणि दर्शन घेतल्यानंतर गणपती बाप्पा विश्राम बाबाशी बोलले आणि सांगितलं, विश्राम बाबा तुला काय पाहिजे, धन पाहिजे, दौलत पाहिजे? त्याने सांगितलं, बाबा मला काही नको देवा, फक्त माझी ॲट, माझ्या संग तुम्ही या आणि मी जिथे जाईल तिथे या. त्यावेळेस गणपती बाप्पाने सांगितलं, <clears throat> मी येतो पण माझी अट आहे, ज्या ठिकाणी तू मागे परतून पाहशील त्या ठिकाणी मी स्थायिक होईन. म्हणून गणपती बाप्पा राजूरून निघलेले. जिथं जिथं विश्राम बाबा बसले तिथे तिथं गणपती बाप्पा बसत आले. आणि आल्याच्या नंतर गणपती बाप्पाला वाटलं, गिरजा मातेला गणपती बाप्पाला वाटलं की माझी आई एकटी आहे, म्हणून मी आईच्याही गोदमध्ये बसणार, माझ्या आईच्या मांडीवरती बसणार. म्हणून <clears throat> Ganpati Bappa विश्राम बाबा पुढं आणि गणपती बाप्पा मागं चालत असताना जोपर्यंत विश्राम बाबाला पायाचा टाळ येत होता तोपर्यंत विश्राम बाबांनी पाठीमागं पाहिलं नाही. पण ज्यावेळेस विश्राम बाबाला गणपती बाप्पांच्या पावलांचा आवाज येत नव्हता म्हणून त्यांनी गिरजा नदीमध्ये आल्याच्या नंतर मागं परतून पाहिलं आणि पाहिल्याच्या नंतर सांगितलं गणपती बाप्पांना, की गणपती बाप्पांना सांगितलं, विश्रामा बास, आता मी इथं स्थायिक होतो. म्हणून गणपती बाप्पा आपल्या आईच्या मांडीवरती स्थायिक, राजूरचे गणपती आपल्या आईच्या मांडीवरती स्थायिक झाले. म्हणून तो विश्राम बाबाच्या काळामध्ये ही होती. नंतर तीच सेवा परमपूज्य राष्ट्रसंत सद्गुरू जनार्दन स्वामी महाराज यांचे शिष्य गमनीय पूर्णगिरी महाराज यांच्या स्वप्नामध्ये गणपती बाप्पा गेले आणि पूर्णगिरी बाबाजी सद्गुरू माऊली जनार्दन स्वामी महाराजांच्या सान्निध्यात असताना, सेवा करत असताना त्यांना एक दृष्टांत झाला आणि सांगितलं, हे पूर्णगिरी बाबा, तुम्ही मागच्या जन्मामध्ये विश्राम बाबा होते, तुम्हीच पूर्णगिरी, तुम्हीच पंढरी बाबा आहे, म्हणून तुम्ही खूप काही गुरुची सेवा केलेली, गुरुचा आशीर्वाद प्राप्त केलेला आहे, म्हणून तुम्ही या सिल्लोड भागामध्ये या, या भागाकडे या आणि माझं स्थान गिरजे नदीच्या मध्यभागी मी धारेमध्ये माझं गणपती स्थान आहे. तुम्ही या गणपती बोरगावला या आणि तिथं तुम्ही साधना करा, भक्ती करा आणि भक्तीचं रोपटं इथून लावा. म्हणून बाबाजी कोपरगावला त्यांना बाबा गुरु महाराजांच्या सानिध्यात असं दृष्टांत झाल्यानंतर बाबाजीला म्हणून बाबाजींनी गुरु महाराज सांगितलं आणि गुरु महाराज सांगितलं ठीक आहे, आशीर्वाद घेतला गुरु महाराजाचा आणि आले बोरगावला गणपतीमध्ये. इथं आले, गिरजा मातेच्या कुशीमध्ये बसलेले गणपती बाप्पा यांच्या चरणाशी येऊन ते सदैव भगवंताची प्रार्थना, आरती, पूजा करायचे. आणि पूजा करत असताना एक दिवस अनेक त्यांच्या जीवनामध्ये प्रसंग घडलेला आहे. म्हणून बाबाजी आले आणि सांगितलं गणपती बाप्पाला, म्हणे येशाल ना तर ज्ञानाचा हातोडा आणि ज्ञानाची करणी आणि ज्ञानाची छेनी घेऊन या, कारण हे दगड आहे, ह्या दगडाला आकार द्यायचा त्याला हातोडा, करणी आणि छेनी लागती, म्हणून ज्ञानाची घेऊन या. म्हणून बाबाजी आले. बाबाजीने इथं तप साधना केली. अनेक तप साधनेमधून गणपती बाप्पांना जशी विश्राम बाबाजीची परीक्षा घेतली, अनेक विश्राम बाबाच्या जीवनामध्ये सर्प काय, अनेक वाघ काय, त्याचप्रमाणे बाबाजीची गणपती बाप्पांना प्रसिद्धी, बाबाजीला जीभ कापावं लागली. त्या जीभ कापल्याच्या नंतर पुन्हा बाबाजीला गणपती बाप्पांच्या कृपा आशीर्वादानं, गुरु महाराजांच्या कृपा आशीर्वादानं पुन्हा जीभ आली आणि त्यांनी पुन्हा आपली इथून परमार्थ चालू केला. <clears throat> त्यांनी इथून परमार्थ चालू केला, इथून भक्ती चालू केली, इथून जप अनुष्ठान बाबाजींनी स्वतः अनुष्ठान केले आणि नंतर जगाला सांगितलं. बाबाजीने अनेक प्रवचन, अनेक ज्ञान, अनेक भक्ती महिलांना, पुरुषांना, बालकांना ह्या जडजीवाचा उद्धार कशानं होईल म्हणून बाबाजींनी अनुष्ठान सांगितलेलं. 7 दिवस अनुष्ठान बाबाजींनी इथं करत होते आणि करत राहिले. आणि बाबाजी नंतर अनुष्ठान झाल्याच्या नंतर बाबाजींनी नंतर उमामहेश्वर आश्रमाची, महादेवाची मंदिराची स्थापना केली आणि या उमामहेश्वर आश्रमाचा भव्य आणि दिव्य असा यज्ञ केला. त्या यज्ञामध्ये अनेक कोणी 200 वर्षाचे महात्मा, कोणी 150 वर्षाचे महात्मा, कोणी 105 वर्षाचे महात्मा, असे महात्मा पुरुष ह्या यज्ञामध्ये आले. तो यज्ञ भूतो न भविष्यत असा यज्ञ 1997मध्ये झाला. आणि ह्या यज्ञामध्ये बाबाजींनी महादेवाची प्राणप्रतिष्ठा करून नंतर नर्मदेश्वर पाडळी तिथे 3000 मध्ये बाबाजींनी तिथेही खूप मोठा यज्ञ केला. तिथून यज्ञ करून नंतर बाबाजी वाडीला गेले आणि वाडीला जाऊन बाबाजींनी आश्रमाची स्थापना केली. अनेक भक्तांना ज्ञान, अनेक भक्ताकडून बाबाजींनी कर्म करून घेतले. बाबाजींनी अनेक भक्ताकडून सेवा करून घेतली. कोणी धनाच्या रूपानं, कोणी आपल्या शरीर रूपानं, अनेक कोणी अनेक प्रकारची बाबाजींनी सेवा केली. आजही लोक सेवा करतात आणि आजही बाबाजींचा जय जयकार, बाबाजीच्या मार्गानुसार चालतात सर्व शिष्यमंडळी. बाबाजींनी जे कार्य सोपून दिले ते बाबाजींनी सांगितले कार्य कोणी आपलं बाबाजींची पुण्यतिथी साजरी करतात, कोणी जयंती सोहळा बाबाजींचा साजरा होतो. दत्त पारायण पाडळीला मार्गशीर्षमध्ये दत्त पारायण तिथं होतात. जे बाबाजींनी दिलेले ते नियम लावून आणि जे कार्य सांगितले ते कार्य आजही चालू आहे. म्हणून बाबाजीची कृपा आशीर्वादानं आज आम्हाला, कारण संताच्या संगती मनोमार्गती अकरावा श्रीपती हेरिपंथी, कारण संताच्या सानिध्यात राहिल्याच्या नंतरच भगवंत आपला असा होतो आणि भगवंताला आपलंसे केलं जातं. म्हणून सद्गुरू महाराजांच्या कृपा आशीर्वादानं
ह्या महाराष्ट्राच्या भूमीमध्ये जे काही संत मंडळी राहतात त्यापैकी एक बाबा. बाबाजींनी आपल्या गुरूंचं अतिशय सुंदर प्रकारे, आम्ही कायम नेहमी म्हणत असतो की साधू संतांच्या चरणावर गेल्याच्या नंतर जे तत्त्वज्ञान प्राप्त होतं ते इतर कोणी भेटत नाही. आज आपल्याला वाचून तत्त्वज्ञान प्राप्त होईल, आज आपल्याला काही कुठं लेख असेल, कुठं काही असेल, काही पद्धतीने आपण पुराण असेल, शास्त्र असेल, हे आपण वाचून जरी आपल्याला कळत असले तरी सुद्धा ह्या संतांच्या मुखातून ऐकल्याच्या नंतर गुरुचा महिमा असेल, अनेक पद्धतीचं तत्त्वज्ञान असेल, फक्त यांच्या मुखातून ऐकलं तरी ते आपल्याला प्राप्त होत असतं. कारण की तुकोबाराय सांगतात की सहज बोलणे हित उपदेश करुणी सहाय्याचं शिकविती. यांचं जे तत्त्वज्ञान आहे या महात्म्याने आयुष्य कसं जगलंय आणि ते अनुभवाचे बोल आज आपण बाबांच्या मुखातून ऐकले. ह्या महात्म्यांच्या चरणावर जर जन्म जर आपल्याला पुन्हा भेटत असेल तर ह्याच महात्म्यांच्या चरणावर भेटावा अशी माझी तरी इच्छा आहे. सर्व हिंदू बांधवांना एकच नम्र विनंती आहे की अशा महात्म्यांच्या चरणापाशी जावं, हीच नम्र विनंती. आणि बाबांनी आपल्याला सुद्धा अनमोल असा वेळ दिला, त्यामुळे बाबांचे सुद्धा धन्यवाद. ओम नमो नारायण. रामकृष्ण.
नमो नारायण.
संतांची या जीव ठेवू पायी संतांची.